हॅलो नमस्कार, सोनम फॅन्सी ब्लाऊजमध्ये मी सोनम तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की मी जे माझ्या यूट्यूब चॅनलवरती फ्री शिवण क्लास सुरू केले होते तर त्याला कंप्लीट आता दोन महिने कंप्लीट होतील आणि ते क्लास बघून माझ्याकडे एका ताईंनी ऑनलाईन ब्लाऊज स्टिचिंगसाठी पाठवलेले आहेत. त्यांना वर्क आवडलं, क्लास शिकवण्याची पद्धत आवडली. तर असे तर माझ्याकडे ब्लाऊज स्टिचिंग चालू असतं, पण ऑनलाईन क्लास बघून यांनी माझ्याकडे हे जे ब्लाऊज पीस आहे ते काल कुरिअरने पाठवलेले आहे आणि मला काल हे जे पार्सल आहे ते रिसीव्ह झालेलं आहे. तर ताईंनी नागपूरवरून हे ब्लाऊज माझ्याकडे स्टिचिंगसाठी पाठवले. तर बघूया यामध्ये ब्लाऊज पीस कसे आहेत आणि त्यांना कुठल्या प्रकारचे कुठल्या पॅटर्नचे ब्लाऊज स्टिचिंग करायचे आहेत, तर त्याचा व्हिडिओही तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि तुम्हालाही ब्लाऊज स्टिचिंगसाठी पाठवायचे असतील तर तुम्ही मला मेसेज करू शकता. Thank you.